विठ्ठलराव वाळके, राहणार नजीक पांगरी. माझं शिक्षण BSc agriculture झालं आहे, कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर खरपुडी. मी 2015 ते 19 बॅचचा विद्यार्थी आहे. ही संकल्पना आमच्या सहाव्या सेमिस्टरला एक कोर्स होता, मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्स म्हणून. तिथून ऐकल्यानंतर ही संकल्पना आली आणि मी पूर्णपणे म्हणजे शेती नसणाऱ्या बॅकग्राऊंडशी निगडीत करतो, कारण की माझे आजोबासुद्धा जॉबला होते, माझे वडीलसुद्धा जॉबला होते. आमचं म्हणजे फक्त शनिवार रविवार अशी शेतीचं समजा असं नियोजन असणारं माझं बॅकग्राऊंड होतं.
संडे फार्मर.
हां, संडे फार्मरच्या हिशोबानं तो कोर्स केला. मग तिथनं मला संकल्पना आली की आपण असं करून बघूया. सगळ्यात सुरुवातीला मी इनिशियली 88 हजारांच्या मशीन्स घेतल्या होत्या. त्याच्यात एक खवा मशीन, क्रीम सेपरेटर आणि एक फ्रीज होतं.
मागं मागं.
तिथून बाय प्रोडक्ट्स बनवणं सुरू केलं. म्हणजे थोडक्यात आमच्या पार्श्वभूमी माझी म्हणजे वैयक्तिक अशी होती की मला गाईच्या आणि म्हशीच्या दुधातला फरकसुद्धा सुरुवातीला माहीत नव्हता, कारण की कधी शेती केलेलीच नव्हती आणि कधी या गोष्टीशी संबंध आलाच नव्हता.
हं.
मग त्याच्यावरून तिथनं आमचा हा प्रवास सुरू झालेला आहे. आता माझा 3 जिल्ह्यांमध्ये माल जातो, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा आणि जालना. आपण वेगळे वेगळे डीलर्स नेमलेले आहे. तसे आपले कमीत कमी 28 ते 29 डीलर वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यांमधील, तालुक्यांमधील, गावांमध्ये आपले डीलर्स आहेत. आपण इथे दूध, दही, तूप, ताक, लस्सी, पनीर, ताक या सगळ्या गोष्टींचे मॅन्युफॅक्चरिंग करतो व ते आपण इथून सर्व डीलरसाठी ट्रान्सपोर्टसाठी पाठवून देत असतो.
बरं.
सुरुवात कधी, स्थापना कधी केली?
स्थापना झालेली ऑक्टोबर 2019मध्ये.
या.
हा, म्हणजे हा ना,
इथली सांग ना, इथली.
हां, इथले हां, संकल्पना तिथे झालं आहे.
हेच ना मग.
आणि जेव्हा तिथं जागेअभावी जागा कमी पडत होती तर आम्ही इथे आलो.
मागं थोडं.
21 जानेवारीला आमचं इथं भूमिपूजन झालं होतं 2024.
बर.
ह्याला फायनान्स कडून काय?
अर्थ पुरवठा.
फायनान्स इथं आम्ही पहिल्यांदा म्हणजे पूर्ण सेल्फ फायनान्सनंच केलेलं होतं आणि आता PMFME हे केलेली, PMFMEची स्कीम हे केलं आहे.
30 लाखाचं आहे का प्रोजेक्ट?
नाही, 50.
नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला PMFME मध्ये अनुदान मिळालं का?
15 लाखाचा.
हो, मिळालं आहे सर, सबसिडी मिळालेली मला 7,12,898 रुपये.
किती मिळाली?
बरं, आता हे जे दूध लागतंय ते कुठून संकलन करता?
आमचे जालन्यात संकलन सेंटर्स आहेत आणि तिथून आम्ही सगळं दूध संकलन करतो आणि तिथून गाडी इकडे येते.
कलेक्ट करून इथं आणा.
आणि कलेक्शन आमचं आहे समजा 1,000-1,500 लिटरपर्यंत आहेत.
किती होतं कलेक्शन?
आम्ही
पर डे?
Per day.
हो.
Per day आणि त्यातून
आम्ही बाय प्रोडक्ट्स बनवतो 600-700 लिटरचे आणि बाकीचं दूध आम्ही संभाजीनगरला ट्रान्सपोर्ट करून देतो.
म्हणजे तिकडं
तिकडच्या ज्या डेअरीज असतात त्यांना देतो.
त्याला काय नाव दिलं दुधाला?
पाठवतो तुम्ही.
Brand name?
नाही, हे क्लोज आपलं सेम हे दूध पाश्चर आपलं milk,
हे विठाई दिलं ना?
तोंड दूध, milk.
raw milk, raw milk, raw milk.
हा हा.
हां, पॅश्चराइज मिल्क नाही, हां, रॉ मिल्क.
हा, तुमचा ब्रँड
नाव दिलाच ना काही.
हो, विठाई, हां, विठाई मिल्क, Vithai milk and milk products.
विठाई दिलं, विठाई मिल्क दिलं. विठाई. पण किती पर डे तुम्ही किती काय काय तयार करता?
9 ग्लास दे लस्सीचा आणि दहीचा.
आता काय दही, लस्सी
दही, लस्सी आहे, तूप आहे, पनीर आहे.
राऊंड घेत तिकडे जाऊ.
ओके.
आणि म्हणजे आता किती सप्ताह पर डे कसं सप्ताह किती होतं त्याचं?
पर डे आम्हाला समजा एक 700 लिटर दूध लागतं, त्याचं आम्ही 600-650 किलो दही बनवतो आणि त्याच्यात शुगर बाकीचं सगळं ॲड करून.
हं. दही जास्त आहे का?
हां, नाही, त्याचे दही म्हणजे लस्सी बनवण्यासाठी पण दहीच लागतं, सर्व लागतं. हे आपलं ब्रँड आहे.
हो हो.
ही आपली लस्सी आहे पॅकिंगमधली, हा आपलं दही आहे पॅकिंगमधलं.
बरं. विठाई.
हम्म.
बरं बरं.
तेच ब्रँड नेम म्हणतात.
म्हणजे पर डे किती आहे मग तुमचा असं
हे सर आम्हाला कमीत कमी 3-1 हजार लस्सीचे टब लागतात.
तुपाचा डबा दाखवा ना, डबा आहे मोठा.
महिन्याचं किती आहे तुमचं टर्न ओव्हर?
तुपाचा मोठा गावरान.
टर्नओव्हर समजा तरी सर आपला 6 महिन्याचा टर्नओव्हर जातो बघा, एक 13-14 लाखापर्यंत जातो 6.
त्या आणि खर्च त्यात म्हणजे मजूर वगैरे बाकी खर्च?
हां, मजूर वगैरे सर्व जाऊन समजा वर्षाकाठी समजा एक 5-5.5 लाखाचं प्रॉफिट होतं.
बरं. आणि किती जण इन्व्हॉल्व आहेत तुम्ही याच्यात? तुम्ही घरचे फक्त ना?
हां, आम्ही घरचेच बघतो सर्व, जवळजवळ घरचे सर्व.
बरं बरं. मशिनरी कुठून आणल्या आता?
मशनरीज काही कोल्हापूरनं आणलेल्या आहेत.
बरं, हा प्लॅन्ट सुरू करायच्या अगोदर कुठं बघितलं का तुम्ही अगोदर?
नाही, प्रशिक्षण वगैरे काही नाही घेतलं. ते जे ॲग्रिकल्चरला कोर्स होता त्याच्या हिशोबानं त्याच्याच बेसिसवर सुरू केलं आणि
नाही, थोडं आपलं
नाही नाही, स्मॉल
प्रॅक्टिकली कसं
काय नाही,
स्केलवर अगदी मायनस
एकदम मायनर स्केलवर.
तर तुम्हाला म्हणजे आता तुम्हाला मी सांगतो, एक प्रशिक्षणाची आवश्यकता आहेच असतीच.
याच्यावर सुरू केलंय.
हो.
पण मी आता आम्ही जी चर्चा केली, आपण जी चर्चा केली, खुलताबादला जो नरवडे आहेत,
येस. हो,
संदीप
संदीप
आदर्श आदर्श
नलावडे.
आदर्श, आदर्श माहिती आहे ना,
सदर आदर्श.
आदर्श आदर्श.
ओळख आहे ना?
हो, वर त्यांना वाटतो गोदाडेवाले आमच्या म्हणजे सर्वांचा कॉन्टॅक्ट आहे.
छान आहे, छान आहे. मग एकमेकाचे काय म्हणजे बारकावे जे आहेत ते तुम्ही समजून घेतले.
हो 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 हो.
चुका आपल्या होतात, कळत न कळत होतात.
हां हां हां, नाही, कॉन्टॅक्ट सर्वांसोबत आहे आमचं.
आणि आपल्याला कसं क्वालिटी कसं करता येईल,
तो जिल्ह्यात सगळ्यात मोठा आहे.
कॉन्टॅक्ट आहे.
माल कुठे सप्लाय करायचे, त्यांनी packing machine automatic packing machine आहे त्याची.
हो. automatic, yes yes. हो
आणि जवळपास तुमच्यासारखंच आता 15 ते 20 प्रॉडक्ट तयार करतो आणि ऑटोमेशन केलं आहे त्याने.
हो. ऑटोमॅटिक.
नाही, आता तुम्ही जे रॉ मिल्क विकता ना, त्याच्याऐवजी तुम्ही पाश्चराईज करून विकू शकता.
हां,
हां, पाश्चराईज पाश्चरायझेशन
म्हणजे तुमचे नंतर मग ते
ते पुढचं फक्त
प्लॅन. हां
तुम्ही जे तेवढा हे होईल ना, पाहिलं
त्याच्यामुळे थोडं पाहिलं म्हणजे कसं आहे तुम्हाला.
त्याला पैसा निधी उभा करावा लागेल त्याला,
होतं.
हां, पाहिजे
हळूहळू करतो तो.
हो, नाही, खूप चांगलं आहे पण.
मार्केट.
सुरुवातीला एक मशीन होती हाताना, 1-1.5 लाख 1.5 लाखात चालू केलेलं त्यांनी.
हां, त्या नलवड्याशी तुम्ही ॲक्टिव्ह होता, मग तुमच्यासारखंच आहे.
ते अनुभव येत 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 वाढतो.
नाही नाही, त्याचं बोलणंच सगळं सांगत आहे.
हो.
भूमीचे मार्दव सांगते, कोंबाचे लवलव, तसं आहे ते.
छान आहे.
त्याला काय सांगितलं, त्याचा जन्म शहरात झाला, त्याला गाईचं आणि म्हशीच्या दुधातला फरक
त्याच्यातच दडलेलं आहे सगळं ते. सांगतात.
चला दाखवा एक एक एक.
नव्हता कळत. त्याला
फॅट, SNF आणि वॉटरचा पर्सेंटेज किती याच्या आणि याच्यानुसार आपला दर ठरतो.
चालू कर, स्क्रीन चालू करणार.
याच्या अनुसार आपला दर ठरत असतो.
ठीक आहे.
तर दर ठरत असतो. मग त्याच्यावरून आपण दुधाचा दर येतो.
किती येतं फॅट, किती येतं सर?
फॅट समजा कालचं आमचं पूर्ण 6.5 फॅटचं दूध होतं आमचं.
20.
हां, 7.0पर्यंत असतं. कधी कधी 8 येतं. जसं जसं उन्हाळा पीकवर जाईल तेव्हा म्हशीचं दूध कमी होतं आणि घट्ट होतो. जी भाकड व्हायला आलेली म्हैस आहे ती म्हैस जास्त घट दूध देते आणि कमी दूध देते.
राम मिसळ पुढे
समजा त्या हिशोबानं आपण हे करतो. हे आल्यानंतर इथं टोटल आपलं सगळ्यांचं वेट केलं जातं आणि इथून पुढं मग प्रोडक्शनसाठी घ्यावं जातं.
किती पर्सेंटेजवर जास्त?
हे हा इनिशियल प्लांट आहे सगळ्यांसाठी.
हे बरोबर आहे.
म्हणजे हा गॅसवर चालतो आणि लाईटवर फिरतो. समजा यात तुम्ही दूध टाकून दिलं आणि सर्व चालू करून दिलं, एक घंटा आले नाही तर खवा तुम्हाला बिना काही गोडता सगळं करता खवा रेडी होऊन जातो.
खवा किती बरं, किती आता म्हणजे खवा किती केला तुम्ही?
हा सर, आता 5 वर्षात
बरं बरं.
नाही, जसं लग्नाचे वर्क ऑर्डर किंवा
वर फिलिंग टेस्ट ओळखतो सगळ्यात अगोदर.
वर्कआउट.
बाकी काही टेस्टसाठी काही नाही का?
बाकी टेस्ट काही नाही, कारण बफेलो मिल्कमध्ये नाही होत एवढा प्रॉब्लेम. काऊमध्ये खूप जास्त प्रॉब्लेम आहे.
आहे तेच म्हणतो मी, म्हणून म्हणतो.
काऊमध्ये खूप भयंकर प्रॉब्लेम आहे, याच्यामध्ये नाही एवढं.
कारण आता बऱ्याच वेळा मी त्या याच्या डेअरीला गेलो होतो, आपल्या सातोन्याचे, एस सातोना नाही का, तर त्यांच्याकडे जे आलो होतं त्याने माझ्यासमोर 2 टँकर तेव्हा वापस पाठवले होते ॲडल्ट्रेशनमुळे.
हां, जे गाईंचं दूध घेतात, गाईंच्या दूधमध्ये खूप इश्यू होतात.
तो एक
क्रीम सेपरेटर का?
आता हो, प्रत्येक प्रोडक्ट्स बनवायला वेगळे वेगळे फॅट लागतात. जसं की पनीरला लागतो 3.0चा फॅट, लस्सीला लागतो 3.5चा फॅट, दह्याला लागतं 3.0चा फॅट. कमी जास्त फॅटचं प्रमाण झालं तर लवकर पॅरेस होऊन जातात मटेरियल. मग आता समजा 6.5 फॅटचं दूध आलं, मग ते 3चं कसं करायचं? तर सेपरेशन ऑफ क्रीम, 50% दुधाचं क्रीम सेपरेट करायचे आणि 50% होल मिल्क टाकायचं आणि दोन्हीसोबत गरम करून त्याचे बाय प्रोडक्ट्स बनवायचे.
गरम करून
हे क्रीम सेपरेटर. थंड्या थंड्या दुधाचं सुद्धा याच्यातून लोणी निघतं.
रेफ्रिजरेटर हे मशीन आहे, Filling आणि पॅकिंग.
Filling and packing.
आता हे फिलिंगचं आहे, इथून लसी टाकायची. इथून लसी टाकल्यानंतर हा ग्लास ओपन असतो बघा, हा ग्लास आपला ओपन असतो. इथं फक्त प्रेस करायचं, इथून सील होणार, इथून कॉईल प्रेस होणार.
पॅक होणार.
समोर परत असं केलं, प्रेस होणार. हे झाल्यानंतर
पॅकिंग.
हे आणि हे दही पण सेम फिलिंग आणि पॅकिंग मशीन.
हे फिलिंग आणि पॅकिंग मशीन. किती किंमत आहे ह्या मशीनची?
ही मशीन समजा सर जाईल आता एक 1.5 लाखापर्यंत जाईल.
अच्छा, सेमी ऑटोमॅटिक समजा.
सेमी ऑटोमॅटिक हो.
हे काय?
ही रवी आहे, म्हणजे आपलं जे दही असते, दही घेतलं, साखर घेतलं, मिक्स करायला, म्हणजे आपल्या जुन्या काळात ते हाताने नव्हते फिरवत का
रवी.
हा, रवी रवी रवी.
रवी रवी फक्त एक हा उसळणे.
घुसळणे.
उसळणे.
ही एकची मोटर आहे.
नवनीत काढणे.
हम्म, हम्म, हम्म.
हां, ही 100 लिटर जरी असेल तर 100 litre at a time mix करते, किती घट्ट दही असू द्या, काही असू द्या, प्रेशर.
ती कशी सेट करतात बघू ना तिथं.
ही असं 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 सेट करून द्यायचं आपल्या इंटरनेटमध्ये आणि हे चालू करून द्यायचं.
मध्ये ठेवून द्यायची का? हां.
ते काय मोठी मोठी एका वेळेला
आणि ते वरच्या फिरतो तो.
हे असं 100 लिटर ॲट.
किती लिटर आहे काय सर? 100 लिटर.
हे आहे bulk milk cooler BMC.
BMC.
यात at a time 1000 litre दूध बसतं. हे पूर्ण म्हणजे याच्यात तांब्याची वायरिंग असते पूर्ण. फ्रीज कसं असतं असं तसं पूर्ण हा फ्रीजच आहे.
फ्रीजच येते.
-1 पर्यंत घेऊन जातो एक तासामध्ये दुधाला.
हम्म, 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 हम्म,
अच्छा.
याच्यात जर दूध समजा लाईटचा प्रॉब्लेम आला, जनरेटर वगैरे चालू करायचं, यात दूध टाकून द्यायचं आणि हे जर ओके झालं तर एक 40 ते 48 तास काही प्रॉब्लेम येत नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पूर्ण म्हणजे -1 पर्यंत नेल्यानंतर फक्त कंटॅमिनेशन नाही झालं पाहिजे, प्रत्येक वेळेस उघडलं नाही गेलं पाहिजे.
काय किंमत आहे ह्याची?
सर हे जाईल एक 2.5 पर्यंत जातं यात.
2.5 लाखाला. हम्म.
याला 2 टनचं चिलर आहे बघा,
हम्म, हम्म, हम्म. 2 टनचं.
चिलर
बर बर.
इलेक्ट्रिसिटी खूप लागते.
इलेक्ट्रिसिटी.
मोठी मोठी.
हे आतमध्ये मी मोटर आहे, ती मोटर फिरवत राहते, कारण की दूध एका जागी राहिलं तर खालचंच दूध बर्फ होईल.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
ते बरोबर सगळीकडून सगळीकडून सारखं सारखं करतं.
सगळं टेम्परेचर सारखं राहिलं पाहिजे.
हे पनीरचे साचे राहतात. पनीर आपलं दूध बनवल्यानंतर पनीर फोडल्यानंतर याच्यात हे ठेवायचे आणि याच्यावर वेट ठेवून द्यायचं. हे साचे राहतात का
नाही नाही, आतमध्ये नको.
नाही, मध्ये नको, मध्ये यात असं
कोल्ड स्टोरेज दोन्ही पण टू इन वन यूज करतात ते.
आपले समजा हे दही वगैरे जे असेल हे आपण इकडे
जा ना आपण, जा ना.
नाही नाही, नको.
ह्याचं टेम्परेचर किती असते मध्ये?
हा 2 to 6 आहे, 2 ते 6 प्लस मध्ये.
2 ते 6. अच्छा.
हे दही असं असतं, हे चक्का दही आणखीन आणखीन घट्ट होईल ते थंड झाल्यानंतर.
बरोबर. हां हां.
अच्छा.